करवीर तालुक्यातील गांधीनगर, उचगाव, वळिवडे, गडमुडशिंगी, चिंचवाड या परिसरातील नाले, ओढे आणि गटारींची स्वच्छता पावसाळ्यापूर्वी करावी. या परिसरातील प्लास्टिक कचरा हटवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा परिषदेला देण्यात आलाय. करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांना निवेदन देण्यात आलं. करवीर तालुक्यातील गांधीनगर, उचगाव, वळिवडे, गडमुडशिंगी, चिंचवाड या परिसरातील नाले, ओढे आणि गटारींमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा साचलाय. पावसाळ्यात या कचऱ्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे ओढे आणि नाल्याचं पाणी रहिवासी भागात येत आहे. शिवाय पंचगंगा नदीच्या पाणी प्रदूषणातही वाढ होते. त्यामुळे या परिसरातील ओढे, नाले आणि गटारींची स्वच्छता करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, योगेश लोहार, बाबुराव पाटील, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, अजित चव्हाण, सुनील पारपाणी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.